मराठ्यांनो, शिकायचं नाही, शाळा बंद करा, अजिबात शिकायचं नाही. तुम्हाला फक्त धर्माचं रक्षण करायचं आहे. ना तुम्हाला स्वतःचा संसार चालवायचा आहे, ना स्वतःची लेकरं जगवायची आहेत, ना स्वतःची बायको जगवायची आहे, ना स्वतःची आई जगवायची आहे, ना स्वतःचे आईवडील जगवायचे आहेत, ना तुम्हाला घर बांधायचं आहे, ना फ्लॅट घ्यायचा आहे, ना कार घ्यायची आहे, ना पैसा कमवायचा आहे, ना नोकरी करायची आहे. फक्त आणि फक्त काय करायचं ते पहा अर्ध मसल्याला जाऊन. आणि हा जो भिडे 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 सांगणारे कोण ते काय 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 आमचे लोक त्या नागपूरमध्ये कोण होते? जेलमध्ये गेलेले कोण आहेत? ओबीसी आहेत, मराठे आहेत. आणि आता बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यामध्ये अर्धमसला या ठिकाणी मस्जिदमध्ये बॉम्ब ठेवून उडवणारे कोण आहेत? माझ्या जातीचे आहेत, माझ्या समाजाचे आहेत, मराठा समाजाचे आहेत. म्हणून त्यांची गय कदापिही केली जाऊ नये. ते जरी माझ्या जातीचे असले तरी त्यांना माथे फिरू मी कदापिही म्हणणार नाही. त्यांना मी दहशतवादी म्हणणार, आतंकवादी म्हणणार आणि त्या पद्धतीने ट्रीट केलं पाहिजे. आणि परंतु हे सरकार त्याच्यावर तपास करणार नाही. यांचा आका कोण आहे, यांचा मास्टर माइंड कोण आहे, यांना करायला लावणारा कोण आहे? हिंदू मुस्लिम पर सतत 24 24 24 तास हिंदू हिंदू मुस्लिम द्वेष पसरवणारे सरकारमधील मंत्री कोण आहेत? भिडेसारखे लोक कोण आहेत? 24 तास हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम या लोकांच्या, या तरुणांच्या डोक्यावर, मेंदूवर कब्जा करणारे हे लोक कोण आहेत? आता मित्रांनो पहा, खेडेगावामध्ये राहणारे हे दोन पोरं, हे दोन आतंकवादी, पोरं म्हणणार नाही, हे दोन आतंकवादी यांच्या आई वडिलांना, यांच्या भावाला, यांच्या बहिणीला, यांच्या पाहुण्यांना आता किती किती त्रास होणार. परंतु हे करायला लावणारे कोण आहेत तिथपर्यंत हे सरकार पोहोचणार की नाही याबाबत मात्र 100% संशय आहे. मराठा समाजाने, बहुजन समाजाने, ओबीसी समाजाने हा संसार चालवायचा, लढवय्ये आहेत आणि मराठा मुला मुलींच्या डोक्यामध्ये हा भिड्या भरत आहे. मग आता लढाई करायची कोणासोबत? पराक्रम गाजवायचा कुठे? हाताला काम नाही, डोक्याला काम नाही. म्हणून बघा, लक्षात ठेवा, ही शाळा कशी आहे. हे सरकार या तरुणांच्या हाताला काम देऊ शकत नाही, डोक्याला काम देऊ शकत नाही. मग कुठं काम करायचं? मग धर्मरक्षण, मग हे काल्पनिक शत्रू निर्माण करायचे आणि निघतात लढाईला. मग कुठं? चला औरंगजेबाची कबर खोदायला, चला मस्जिद खोदायला, चला मस्जिद समोर धिंगाणा करायला, चला हाणामारी करायला. आणि अशा गोष्टीमध्ये हे जेलमध्ये सडवायचे. आणि यांचा जामीन घ्यायला सुद्धा ना नितेश राणे येतो ना देवेंद्र फडणवीस येतात, कोणीही येत नाही. अगदी बटेंगे तो कटेंगे म्हणणारा जर गृहमंत्री असेल, म्हणजे गृहमंत्रीच वाटण्याच्या बाटण्याच्या गोष्टी करत असेल, भेदाभेदाच्या गोष्टी करत असेल, भारतीय संविधानानुसार बटेंगे तो कटेंगे हे बसतं का? कुठं बसतं? म्हणजे असा व्यक्ती जर सत्तेमध्ये असेल तर दोष कुणाला द्यायचा, कुणाकडे न्याय मागायचा, न्याय भेटणार का? म्हणजे सर्वात पहिल्यांदा या लोकांनी न्याय संपुष्टात आणलेला आहे, न्याय व्यवस्था संपुष्टात आणलेली आहे. याची जिम्मेदारी कोण घेणार? प्रशांत कोरटकर असतील, हे सगळे एकाच विचारधारेचे लोक आहेत. ज्या पद्धतीने प्रशांत कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, प्रभू रामचंद्राची बदनामी केली, रामाची बदनामी केली, तरी सुद्धा येथील या लोकांना राग आला नाही, लक्षात ठेवा. म्हणजे यांना ना रामप्रिय आहे, ना छत्रपती शिवाजी महाराज प्रिय आहेत, ना बाबासाहेब आंबेडकर प्रिय आहेत, यांना कोणीही प्रिय नाही. यांना फक्त येथील मराठा, ओबीसी, बहुजन समाजाचं किती किती जितकं वाटोळं करायचं आहे तितकं वाटोळं करायचं आहे. आणि स्वतःचे मुलं एसीमध्ये, नोकरीमध्ये, विदेशामध्ये, एसी गाड्यामध्ये आणि किती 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 भयानक हे चालू आहे. परंतु आमच्या कितीही सांगा, आमच्या मराठ्यांना हे लक्षात येणार नाही, आमच्या ओबीसींना हे लक्षात येणार नाही. हे लोक यांच्याच ओंजळीने पाय पिणार, यांच्याच पाय धुवून पिणार, यांच्याकडूनच कर्मकांड करून घेणार आणि हे 24 तास तुम्हाला हिंदू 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 म्हणून मुस्लिम द्वेष तुमच्या डोक्यामध्ये भरवण्याचं काम करत आहेत. परंतु एवढं सांगूनही काही फरक पडणार नाही, कारण ही नशा एवढी खोलवर रुजलेली आहे, ही गुलामी एवढी खोलवर रुजलेली आहे. आमच्या 90-95% मराठा समाजाला या कोरटकरने केलेल्या विधानाचं काही सुद्धा वाटलं नाही ना, हा मराठा समाज पेटून उठला, काही सुद्धा नाही. आणि ह्या गुलाम मानसिकतेचा हा परिणाम आहे. आता जर तुम्ही गुन्हा केला असेल तर त्याची सजा भोगा. तुमचे मालक, तुमचे आका कदापिही पकडले जाणार नाहीत. ते एसीमध्ये बसून मस्त तुमच्यावर हसत आहेत. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.